Kala Darpan News.
कोल्हापूर येथे विशाळगड अतिक्रमण मुक्तीसाठी मूक आंदोलन. विशाळगडासह छत्रपती शिवरायांचे गड दुर्ग अतिक्रमण मुक्त व्हावेत, हिंदू जनजागृती समिती कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराज आणि असंख्य मावळे यांनी प्राणांचे बलिदान देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि धर्मरक्षण केले. आज त्याच गडांवर अतिक्रमणे होत आहेत. तरी विशाळगडासह सर्वच गड दुर्ग अतिक्रमण मुक्त करण्यात यावेत या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने पाच ऑगस्ट या दिवशी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मूक निदर्शने करण्यात आली. यामध्ये धर्मप्रेमींनी हातात हस्तफलक धरून प्रबोधन आणि जागृती केली. याप्रसंगी हिंदू जनजागृती समितीचे श्री प्रथमेश गावडे, श्री रामभाऊ मेथे यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या फलकांवर आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे, तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा कळू दे साऱ्या जगास, गडकिल्ल्यांनी राखले स्वराज्य, गडकिल्ल्यांनी स्थापिले स्वराज्य, मोकळा श्वास घेण्यासाठी वाट पाहतो आहे विशाळगड, विशाळगडावरील अतिक्रमण रोखा, शिवकालीन इतिहासाचे जतन करा, मुक्त झाला प्रतापगड, आता वाट पाहतोय विशाळगड, ना हाजी का ना काझी का, हर गड है छत्रपती शिवाजी महाराज का, असा जागृतीपर मजकूर लिहिण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गडकोट हे महाराष्ट्राचा ऐतिहासिक ठेवा आहेत. तेथील विविध स्मारके ही पराक्रमाची साक्ष देणारी प्रेरणास्थाने आहेत. हिंदवी स्वराज्याचा वारसा असणाऱ्या या गडकिल्ल्यांसाठी अनेक शूरवीर मावळ्यांनी रक्त सांडवले. या गडकिल्ल्यांवर गेल्यावर आजही आपल्या पराक्रमी इतिहासाचा अभिमान वाटून ऊर भरून येते. अशांपैकीच एक असलेला म्हणजे विशाळगड. मात्र शिवछत्रपतींचा हा अमूल्य ठेवा राज्याचे पुरातत्व खाते आणि जिल्हा प्रशासन यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे आज दुरावस्थेत आहे. विशाळगडावर चौदा जुलै रोजी जो गडप्रेमींचा उद्रेक झाला तो प्रशासनाच्या अपयशी भूमिकेमुळेच झाला आहे. असे असताना आंदोलनकर्त्या हिंदूंवर मात्र दरोड्यासारखी कलमे का लावली जात आहेत? तसेच अनेक निरपराध हिंदूंनाही या प्रकरणी अटक करण्यात येत आहे. हे सर्व प्रकार चुकीचे असून या सर्व प्रकरणी हिंदूंवरील गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी मागणी आम्ही करीत आहोत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.